नमस्कार, एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती विशेष उखाणे पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग पाहूयात मकर संक्रांती विशेष उखाणे. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. तिळाचा लाडू खायला येते मजा, तिळाचा लाडू खायला येते मजा, रावांनी केला माझ्या मनावर कब्जा. मकर संक्रांतीतील काळ्या कपड्याला फार आहे डिमांड, मकर संक्रांतीत काळ्या कपड्याला फार आहे डिमांड, राव माझे सर्व हट्ट पूर्ण करा, नाहीतर सर्वांसमोर घेते रिमांड. माहेरच्या मायेला नाही कशाची सर, माहेरच्या मायेला नाही कशाची सर, रावांच्या सहवासात न वाटे कसली कसर. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, रावांसोबत सर्व क्षण साजरे करेन आजपासून. गोड गुळात मिसळले तीळ, गोड गुळात मिसळले तीळ, रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ.
मकर संक्रांतीचा सण आहे शुभ पर्व. मकर संक्रांतीचा सण आहे शुभ पर्व. रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्त्व. काकवीपासून बनवतात गूळ. काकवीपासून बनवतात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. तिळगुळाच्या देवीघेवीने नात्यात वाढते गोडी. तिळगुळाच्या देवीघेवीने नात्यात वाढते गोडी. रावांची आणि माझी अखंड राहो जोडी. संक्रांतीचे विशेष उखाणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.